नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक तांत्रिक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. मेंढीच्या शरीरातून केस गोळा करण्याच्या प्रक्रियेला रिकामी जागा म्हणतात, तर शेरिंग असे म्हटले जाते मेंढीच्या शरीरातून केस गोळा करण्याच्या प्रक्रियेला. नेक्स्ट, भारतात दर रिकामी जागा वर्षात पशुगणना केली जाते, तर भारतामध्ये दर 5 वर्षात पशुगणना केली जाते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते समशीतोष्ण पीक आहे? तर बार्ली हे समशीतोष्ण पीक आहे. नेक्स्ट, द्राक्षामध्ये फूल वाढण्यासाठी कोणती मशागत पद्धत स्वीकारली जाते? तर ट्रेनिंग ही पद्धत स्वीकारली जाते. झाडांना वेगवेगळ्या पद्धतीने ओळखणे म्हणजेच न कापता आकार देणे म्हणजेच ट्रेनिंग आणि झाडांना कापून आकार देणे म्हणजेच प्रूनिंग होय. नेक्स्ट, हा मुद्दा लक्षात ठेवा. तुरीचे शास्त्रीय नाव काय आहे? तर तुरीचे शास्त्रीय नाव हे काजानस काजान हे तुरीचे शास्त्रीय नाव आहे. खूप IMP question आहेत, नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते पीक फळ आणि भाजी दोन्हीही नाही, सॉरी दोन्हीही आहे? तर भेंडी हे फळ आणि भाजी दोन्हीही आहे. नेक्स्ट, आहारशास्त्रज्ञांनी माणसाच्या समतोल आहारात एका व्यक्तीसाठी दररोज रिकामी जागा ग्राम फळांची शिफारस केलेली आहे, तर 85 ग्राम फळांची शिफारस केलेली आहे आहारशास्त्रज्ञांनी माणसाच्या समतोल आहारामध्ये. नेक्स्ट, मूर्ख बहरात रिकामी जागा या महिन्यात फुले येतात, तर जून जुलै महिन्यामध्ये फुले येतात. नेक्स्ट, कोणत्या प्रकारचा पोत असलेल्या मातीमध्ये पाणी आणि पोषकद्रव्य उधारण्याची क्षमता सगळ्यात जास्त असते? तर चिकण मातीमध्ये. नेक्स्ट, कोणत्या पिकाच्या लागवडीमध्ये भर घालावी लागते? तर कापूस या पिकाच्या लागवडीमध्ये भर घालावी लागते. नेक्स्ट, शेंगा पोखरणारी अळी सर्वसामान्यपणे रिकामी जागा या पिकावर आढळते, तर हरभरा या पिकावर आढळते शेंगा पोखरणारी अळी ही सर्वसामान्यपणे. नेक्स्ट, कापसातील रुईचे प्रमाण साधारणपणे किती असते? तर कापसातील रुईचे प्रमाण हे साधारणपणे 30 असते. नेक्स्ट, रब्बी हंगामातील भाताच्या रोपट्यांचे प्रतिरोपण रिकाम्या जागा दिवसाच्या आयुर्मानात केले जाते. तर 30 ते 40 दिवसाच्या आयुर्मानामध्ये केले जाते रब्बी हंगामातील भाताच्या रोपट्यांची प्रतिरोपण. नेक्स्ट, पूर्णपणे कुजलेल्या FYM रिकाम्या जागा टक्के नत्राचे प्रमाण असते. तर 0.5% नत्राचे प्रमाण असते. नेक्स्ट, आहारशास्त्रानुसार माणशी दररोज रिकामी जागा भाजीपाला आवश्यक आहे. तर 300 ग्रॅम भाजीपाला आवश्यक आहे. नेक्स्ट, द्विदल पिकामध्ये रिकामी जागा दले असतात. तर द्विदल पिकामध्ये 2 दले असतात. नेक्स्ट, उडदाच्या लागवडीसाठी बियांचे प्रमाण रिकामी जागा किग्रॅम इतके असते. तर 10 ते 15 किग्रॅम इतके असते. नेक्स्ट, वनस्पतीच्या बहुतेक पोषण द्रव्याच्या उपलब्धतेसाठी सामाजिक कमाल पातळी किती असावी? तर 6.5 ते 7.5 एवढी असावी. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते CAM cam वनस्पतीचे उदाहरण आहे? तर अननस हे या वनस्पतीचे उदाहरण आहे. नेक्स्ट, मातीची सच्छिद्रता साधारण रिकामी जागा या श्रेणीत असते. तर 25 ते 50% या श्रेणीमध्ये असते. नेक्स्ट, बियाणे कायदा 1966मध्ये किती विभाग आहेत? तर एकूण 25 विभाग आहेत. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता महाराष्ट्राचा राज्यवृक्ष आहे? तर आंबा हा महाराष्ट्राचा राज्यवृक्ष आहे. नेक्स्ट, हरितगृहात गुलाबाच्या अधिक उत्पादन व चांगली प्रत येण्यासाठी रात्री तापमान रिकामी जागा नियंत्रित ठेवावे. तर 16 नियंत्रित ठेवावे एवढे तापमान. नेक्स्ट, अंतर्गत पंख विकसित होणाऱ्या कीटकाचे प्रकार रिकामी जागा इतके आहे. तर 9 इतके आहे. मातीमध्ये जर रिकामी जागा CaCO3 असेल तर ती प्रचंड चुनखडीयुक्त असते. तर 10%पेक्षा जास्त असेल तर ती CaCO3 प्रचंड चुनखडीयुक्त असते. नेक्स्ट, क्षेत्रीय ग्रामीण बँक रिकामी जागा ह्या वर्षी सुरू करण्यात आली. तर 1975ला सुरू करण्यात आलेली आहे क्षेत्रीय ग्रामीण बँक ही. नेक्स्ट, अँझोस्पिरिलम या जैविक खताची रिकामी जागा पिकांसाठी शिफारस केली जाते. तर ज्वारी या पिकासाठी शिफारस केली जाते. नेक्स्ट, रिकामी जागा फळात क जीवनसत्व जास्त असतात. तर आवळा या फळात क जीवनसत्व जास्त असतात. नेक्स्ट, कार्नेशनच्या योग्य वाढीसाठी पहिल्या 4 ते 6 आठवड्यापर्यंत प्रकाशाचा कालावधी साधारणपणे रिकामी जागा तासापर्यंत वाढीमुळे आवश्यक असते. तर 12 ते 16 तासापर्यंत आवश्यक असते. नेक्स्ट, एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रमाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर 1978 ते, सॉरी, हा क्वेश्चन चुकलेला आहे. नेक्स्ट, निर्यातीसाठी गुलाबी पॅकिंग करण्यासाठी एका खोक्यात एकत्र रिकामी जागा फुले पाठविली जातात. तर 500 फुले पाठविली जातात एका खोक्यामध्ये. नेक्स्ट, विद्युत प्रकाराद्वारे ऊसातील रिकामी जागा टक्के रस काढला जातो. तर 60 ते 70% रस काढला जातो विद्युत फरकाद्वारे ऊसामधील रस. नेक्स्ट, टेरारियम म्हणजे काय? तर वनस्पती वाढवण्यासाठी झाकणाची कुंडी म्हणजेच टेरारियम होय. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती काम वनस्पती आहे? तर अननस ही काम वनस्पती आहे. नेक्स्ट, केळ्याच्या जमिनीखालील देठाला काय म्हटले जाते? तर सुडोस्टेम असे म्हटले जाते. नेक्स्ट, RIDPच्या विकासाचे मूलभूत एकक काय आहे? तर गाव हे RIDPच्या विकासाचे मूलभूत एकक आहे. नेक्स्ट, असे विशिष्ट क्षेत्र जेथे गाळ, खनिजे आणि पाण्याचा म्हणून वर्गीकृत सामायिक निर्गम मार्गामध्ये मिश्र केला जातो. तर पाणलोट क्षेत्र होय. नेक्स्ट, रिकामी जागा या वायूचे जास्त प्रमाण बियाण्याची साठवणूक क्षमता कमी करते. तर ऑक्सिजन या वायूचे जास्त प्रमाण बियाण्याची साठवणूक क्षमता कमी करते. नेक्स्ट, कोबीवर्गीय पिकामध्ये परागण कशा प्रकारे होते? तर व्यस्त परागण होत असते. नेक्स्ट, सुवर्णक्रांती कशाशी संबंधित आहे? तर सुवर्णक्रांती ही फलोत्पादन आणि मध या संबंधित आहे. खूप IMP question आहेत मित्रांनो, तर नोट डाऊन करून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.